कोपरगाव शहरातील साई सिटी येथे गुरुवारी आयोजित लिओ दांडिया रास दोन हजार पंचवीस हा सांस्कृतिक सोहळा यंदा सर्वार्थाने अविस्मरणीय ठरला. उत्साह, आनंद आणि रंगतदार सांस्कृतिक वातावरणाने सजलेला हा कार्यक्रम तब्बल दोन हजाराहून अधिक प्रेक्षकांच्या उपस्थितीत दांडिया आणि गरबाच्या तालावर झंकारला. हा कार्यक्रम लिओ लायन्स आणि लिनेस क्लब ऑफ कोपरगाव आणि सखी सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. मुख्य प्रायोजक म्हणून सुदन गोल्ड लोन, तर सहप्रायोजक म्हणून शेट्टी स्वस्तिक व्हेज ट्रीट, लोढा केटरर्स, मुथा फर्निचर राहता, डॉक्टर दीपालीज डिवाईन आणि अनेक प्रतिष्ठित स्थानिक व्यावसायिक संस्थांचे योगदान उल्लेखनीय राहिले. सदर कार्यक्रमाला राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे, संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका विवेक कोल्हे यांनी भेट दिली असून रेणुका कोल्हे यांनी विविध गाण्यांच्या तालावर महिलांसोबत ठेका धरला. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले सुप्रसिद्ध डी जे श्रेया देशमुख हिचे झंझावती परफॉर्मन्स. तिच्या जोशपूर्ण बीट्सवर सर्व उपस्थितांनी दांडियाच्या ठेकावर थिरकत सांस्कृतिक जल्लोष साजरा केला. तसेच गरबा आणि वस्त्रसज्ज स्पर्धा या कार्यक्रमात भर टाकणाऱ्या ठरल्या. पारंपरिक आणि आधुनिक वेशभूषांमध्ये सजून स्पर्धकांनी अप्रतिम सादरीकरण देत प्रेक्षकांची मने जिंकली. सूत्रसंचालनाची जबाबदारी शलाका हिने आपल्या विनोदी व आकर्षक शैलीत उत्तमरित्या पार पाडली, तर म मनाली जैन आणि अनुष्का शहा यांनी परीक्षक म्हणून काटेकोर व निष्पक्ष भूमिका बजावली. स्पर्धकांना सर्वोत्कृष्ट वस्त्रसज्ज आणि सर्वोत्कृष्ट गरबा सादरीकरणसह एकूण दहा वेगवेगळ्या श्रेणीतील बक्षिसांचे वितरण करण्यात आले. प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉचे विशेष आयोजनही केले होते. सुरक्षेसाठी शहर पोलीस, बाउन्सर आणि महिला सुरक्षा रक्षक तैनात होते. वैद्यकीय सहाय्य, वाहनतळ, पेय व अल्पोपहार अशा सर्व सुविधा उत्तम प्रकारे उपलब्ध करण्यात आल्या. उपस्थितांनी कार्यक्रमाच्या उत्कृष्ट आयोजनाची आणि शिस्तबद्ध व्यवस्थापनाची प्रशंसा केली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लिओ क्लबचे अध्यक्ष धीरज कराचीवाला, सचिव मानस नगर, कोषाध्यक्ष सम्यक फुलफगर, लायन्स क्लबचे अध्यक्ष अक्षय गिरमे, सचिव संदीप राशीनकर, कोषाध्यक्ष अक्षय बोरा, लिनेस क्लबच्या अध्यक्ष अंजली थोरे, सचिव सोनाली गिरमे, कोषाध्यक्ष सरिता चोप्रा तसेच सखी सर्कल समूह सदस्य स्वाती कोयटे, सिमरन खुबानी, शालिनी खुबानी यांच्यासह राजेश ठोळे, संदीप कोयटे, डॉक्टर अभिजित आचार्य, करण शहा, कुशल कोठारी, आदित्य गुजराती, पृथ्वी शिंदे, हर्षल कृष्णानी, हर्षल होडे, शुभम भडकवाडे, इंद्रनील आढाव, ओम सोनवणे, श्रीराम बागुल, ओम जाधव, विशाल मानोरे, वैभव भडकवाडे, हिमांशू छाजेड, जय धाडीवाल, अक्षत धाडीवाल आणि यश बंब आदींनी परिश्रम घेतले.
उत्सवानिमित्त, कार्यक्रमानिमित्त उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व कोपरगावकरांचे मनापासून धन्यवाद करते आणि लायन्स लिओ लिनस क्लबचे मी खूप खूप कौतुक करू इच्छिते, तुमचे अभिनंदन करू इच्छिते की अतिशय सुंदर असा दांडियाचा कार्यक्रम आपण कोपरगावमध्ये आयोजित केला आहे. सलग बारा वर्षांपासनं दांडियाचे आयोजन हे लायन्स लिओ आणि लिनस क्लबच्या माध्यमातून आपल्या कोपरगावात होत आहेत आणि आठ वर्षांपासनं अतिशय मोठ्या प्रमाणात एक भव्य दिव्य असा कार्यक्रम आपण करत आहात. मी या निमित्ताने लायन्स क्लबचे अध्यक्ष अक्षय गिरमेजी तसेच लिओ क्लबचे अध्यक्ष धीरज कराचीवाला आणि लिनस क्लबच्या अध्यक्षा सौ अंजली कोरे यांच्या सर्वांचे तसेच सर्व मेंबर्सचे मी धन्यवाद करते की इतका सुंदर कार्यक्रम सर्व कोपरगावकरांसाठी आयोजित केला. दांडिया नवरात्र होऊन गेलेले आहे, पण तरी देखील कोपरगावकरांचा जोश आणि त्यांचा आनंद हा द्विगुणित आज झालेला आहे असं मी म्हणेन. त्यांचा जोश अजूनही कायम होता आणि आज त्यांच्यासाठी खूप चांगला मंच आपण सर्वांनी उप- उपलब्ध करून दिला. मी आमच्या को कोल्हे परिवाराच्या वतीने आपल्या कोपरगावच्या प्रथम महिला आमदार आदरणीय स्नेहलताताई कोल्हे तसेच संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब आणि कोपरगावचे लाडके युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब, सगळ्यांच्या वतीने लायन्स लिनस आणि लिओ क्लबचे खूप अभिनंदन करते आणि सर्व कोपरगावकरांच्या वतीने तुम्हाला अशी एक विनंती करेल की दरवर्षी अशाच स्वरूपाचा भव्य कार्यक्रम आपण दरवर्षी करावा आणि आमच्या कोपरगावकरांना सर्वांनाच याचा आनंद असाच दरवर्षी घेण्यासाठी असेच आपण मेहनत करत राहा, छान छान कार्यक्रम आयोजित करा. कारण Lions Linus and Leo Club हे वर्षभर अनेक समाज उपयोगी असे कार्यक्रम राबवतच असतात. मध्ये वृक्षारोपण असो, रक्तदान शिबिर असो किंवा अनेक वेगळे वेगळे सामाजिक कार्यक्रम हे तुमच्या मार्फत होतात. असंच आपलं काम पुढे देखील चालू द्या. संजीवनी उद्योग समूह आणि कोल्हे परिवार हा कायम तुमच्या सर्वांच्या सोबत आहे. तुम आमचं सहकार्य हे कायम तुम्हाला लाभतं आणि पुढे देखील हे सहकार्य असंच आपल्याला लाभणार आहे. त्यामुळे आपल्याला मिळून कोपरगावसाठी खूप काही सामाजिक सुधारणा करायच्या आहेत. म्हणून मी भावी वाटचालीसाठी तुम्हाला सगळ्यांना परत एकदा आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.